पलूस नगरपालिकेवरती काँग्रेसचाच झेंडा फडकणार असा विश्वास आमदार मोहनराव कदम यांनी प्रचार सभेदरम्यान व्यक्त केला. एकसंघ राहिल्यानं काँग्रेसचा पराभव कोणीच करू शकत नाही. पलूस नगरपालिकेवर काँग्रेसचा झेंडा फडकणार असा विश्वास आमदार मोहनराव कदम यांनी प्रचार सभेत केला. पलूस नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं आयोजित जाहीर सभेत आमदार मोहनराव कदम बोलत होते. पलूस शहर काँग्रेसच्या वतीनं विधान परिषदेवर निवडून आल्याबद्दल मोहनराव कदम यांचा जाहीर सत्कारही यावेळी करण्यात आला. कदम पुढे बोलताना म्हणाले की विरोधक विखुरल्यामुळं काँग्रेसचा विजय निश्चित आहे. आमदार डॉक्टर पतंगराव कदम म्हणाले की पलूसच्या विकासासाठी कोणाचं योगदान आहे हे सांगायला कोण्या लुंग्या सुंग्याची गरज नाही. इथली जनता सुज्ञ आहे. 1985पासून हे शहर ठामपणे माझ्या आणि काँग्रेस पक्षाच्या पाठीशी आहे. तितक्याच ठामपणे या गावचा विकासही केला आहे. विकास म्हटलं की कदम हे गणित आहे. कोणीही कितीही ओरडू दे, काही फरक पडणार नाही. पलूस नगरपालिकेवरती काँग्रेसचाच झेंडा फडकणार असं मत त्यांनी व्यक्त केलं.